तर मित्रांनो, आज आपल्या गावामध्ये विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. त्याच्यामुळं सगळ्या गावकऱ्यांची एकदम जोरात अशी लगबग चालू आहे. डेकोरेशन पण केलंय आणि सगळ्या गावातल्या महिलांनी गावभर अशी सुंदर रांगोळी काढली बघा. आपल्या गावचा अखंड हरिनाम सप्ताह. अहो, या सप्त्यामुळं तरी सगळे गावातली लोक एकत्र येतात, नाहीतर आजकालच्या इंटरनेटच्या जमान्यात कुणी कुणाला वेळ पण देईना. सकाळ सकाळ आपल्या सप्त्यामध्ये पोह्याचा नाश्ता चालू आहे बघा. आणि हे बघा आपले पंडित मामा चिंचोलीचे आहेत बघा. आणि लहानपणापासून आम्ही यांच्याकडं कटणी करीत आलो, केस कातरत आलो. आणि आपल्या गावामध्येच रोडवर आपल्या सचिन भाऊचं हे आपल्या ह्याचं दुकान आहे, महाई सेवा केंद्राचं. थोडं पुढं गेलं की आपल्या भाऊंनी एक छोटंसं दुकान लावलं होतं की जिथं आपण पासा शेवटीत होतो, खुरपे शेवटीत होतो. आणि हे आपले आपेगावचे भाऊ आहेत बघा, मस्त कष्टकरी माणसं आहेत आणि त्यांची माझी ओळख लई दिवसापूर्वीची. आता आई चालली या गावामध्ये गिरणीत चालली दळण ठेवायला. आणि हे बघा टँकर घेऊन आपले मित्र आले लगेच, योगेश भाऊ. पाण्याचा जशी तुटवडा आहे ना. हे आपले भाचे कंपनी आहे बघा, हे भाचा आहे आणि ही दिदी आहे बघा आपली पूनम आणि प्रेम. विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची स्थापना करण्याकरता गावकऱ्यांनी ही अशी एक छोटीशी पूजा मांडली आणि सगळ्या गावकऱ्यांना एवढा आनंद झाला आहे की विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती स्थापना केली आहे, करणार आहे आता. आणि हे बघा डेकोरेशनची पण तयारी चालू आहे. तर हे आहे ते मंदिर.
आता हे करायचं काय शिकायला काढतो.
तर आपला बाबू भैया धोतर घालून तयार झालाय, कारण की पूजेसाठी बसायचं आहे ना त्याला पण.
ओके. काही विषय नाही.
आणि डेकोरेशनची पण एकदम जोरात तयारी चालू आहे बघा. सगळी फुगे वगैरे बसवले तर. आणि ही बघा ह्या अशी कमान काढली आहे, आपले भाऊ फुगे बसवतात. आणि इकडे चालली आता आपल्या ललू जिजाची लगबग, धोतर ते घालून त्यांना पण पूजेसाठी बसायचे, त्याच्यामुळं धोतराचा काष्टा व्यवस्थित बसावा. आणि हे आपल्या बनणाने लगेच आत्ता घेतलंय गन मारून आणि लगेच बघा पूजेसाठी तयारी चालू आहे बघा. ही बघा आणि आता दह्या दुधानं धुवून काढल्यात मूर्त्या आणि कळस पण धुवून काढल्या दह्या दुधानं. आता स्वच्छ पाण्याने मूर्ती धुवून घेतली बघा. आपले गावकरी खंडूसर आणि अतुल. आता बघा सगळी तयारी जेमतेम झाली आहे आणि विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीला तिलक लावला आहे आणि गावामध्ये पण एकदम जोरदार रांगोळीची तयारी चालू आहे बघा, मिरवणूक व्हायची म्हणून. आणि आता आपला कोंडू तात्या पण मस्त अशी डिझाईन काढतोय बघा. ही बघा कसा गोल गोल इडे मारतोय जिलाबीवानी.
मला बी येते थोडीफार रांगोळ, असं नाही. आता निघाली बघा दिंडी विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची. गावभर मिरवणूक काढायची आणि मग ती मूर्तीची स्थापना करायची बघा आपल्या मंदिरामध्ये मूर्तीच्या. आणि मग हे सगळे आम्ही गावकरी सगळे सोबत चाललो दिंडीमध्ये. हे बघा, लहान लहान मुली पण कळशा घेऊन दिंडीमध्ये सहभागी झाल्यात. आणि लय मोठ्या आपल्या गावातल्या बायका पण आहेत बघा. हे बघा, आपल्या मावश्या, ताया सगळ्या आहेत, सगळ्यांनी सहभाग घेतलाय. चला आता सगळे टाळकरी मंडळी, भजनी मंडळी मुरदुंग घेऊन, टाळीना घेऊन सगळे आपले गावकरी मंडळी पण मिरवणुकीमध्ये सहभागी झालेत. <laughs> बघा, आता आपल्या गावातल्या महिला काही फुगडीचा आनंद घेतात मस्त. जय जय रामकृष्ण हरी. तेवढ्यात आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेतले सर आले, काहीतरी सांगायचं होतं. आणि मी आलो लग्नाला, एक लग्न होतं शाजनपूरला. तर तिथले आपले गावकरी पाहुणे म्हणले की घ्या आपला एक व्हिडिओ. बघा यांची कशी मस्करी झाली. <laughs>